आयात करात वाढ करत अमेरिकेनं पुकारलेल्या व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी सलग दुसरी पाव टक्क्यांची रेपो रेटमध्ये कपात केली. या महत्त्वाच्या घडामोडींकडे गुंतवणूकदारांनी कसं बघायला हवं, रेपो दर कमी झाल्यानं म्युच्युअल फंड क्षेत्राला आणि एकूणच गुंतवणुकीच्या साधनांना कसा लाभ होईल, सध्याची शेअर बाजारातली अनिश्चितता यामुळे कमी होईल का, या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. funda mutual fundacha या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक bhushan wani हे आपल्यासोबत आहेत. नमस्ते Bhushan.
Hello Niranjan. Trump trade war थोडंसं युद्ध थांबलेलं आहे. नव्वद दिवसाचा पॉज मिळाला आहे आणि त्याच्यातच भारतीय रिझर्व्ह बँकेने उडी घेतली आहे की हे सगळं होताना आम्हाला पंचवीस पैसे व्याजाच्या दरात कपात करावी असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ती केली आहे.
हो हो
त्याचे भारतीय इकॉनॉमीवर, एकंदरीतच मार्केटवर आणि इन्व्हेस्टरच्या माइंडसेटवर होणारे परिणाम, त्याच्यासाठीचा आपला पॉडकास्ट.
येस. तर सुरुवात अगदी बेसिक्सनी करूया आपण. म्हणजे बऱ्याचदा होतं असं की अनेक गोष्टी आपल्या कानावर येत असतात पण त्याचा निश्चित अर्थ माहिती नसतो. हे रिझर्व्ह बँकेचा रेपो दर किंवा तुम्ही आता म्हटलं तसं व्याज दर म्हणजे नेमकं काय हे अनेकांना माहिती नसतं, तर याविषयी सांगाल?
अगदीच. In the context of monetary policy, म्हणजे R B I every quarter एक मॉनिटरी पॉलिसी डिक्लेअर करतं. या मॉनिटरी पॉलिसीमध्ये repo rate, reverse repo rate, R P L R, C L R, variety of हे रेट्स आहेत जे आर बी आय डिक्लेअर करत असतं, ज्याचा संबंध डायरेक्टली इनडायरेक्टली हा भारतीय इकॉनॉमीशी निगडीत आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेवर त्याचा होणारा परिणाम आहे. आता जसं तुम्ही प्रश्न घातला आहे की repo rate म्हणजे काय, तर रेपो रेटचा अगदी साध्या आणि सोप्या भाषेत विचार करता, in the context of monetary policy असा आपण जेव्हा विचार करतो आणि particularly in India, the repo rate which is repurchase rate, it is a interest rate at which commercial banks borrow the money from the country's central bank, which is R B I, okay, for short term needs. म्हणजे आता याचं सोप्या आणखीन आपल्याला जर सुटसुटीत विचार करायचा असेल तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जेव्हा बँकांना पैसे लेंड करतं, कुठल्याही बँकेला, म्हणजे ज्या कमर्शियल बँका भारतात आहेत ज्यांना Reserve Bank of India short term गरजांसाठी पैसे वापरायला देतं, त्याच्यासाठी ते जे चार्जेस त्या पर्टिक्युलर बँकेकडून घेतात, त्या कमर्शियल बँकेकडून घेतात, तो चार्ज ज्याला repo rate असं संबोधलं जातं.
हम्म. ओके.
तर मग रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदा तर आता एप्रिलमध्ये दुसऱ्यांदा पाव टक्क्यांची ही रेपो दरमध्ये कपात केलेली दिसतेय. तर याकडे तुम्ही म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून कसं बघता?
सो बेसिकली जेव्हा रेपो रेटमध्ये कपात होते, म्हणजे जेव्हा आर बी आय बँकांना स्वस्तात पैसे वापरायला देतं, तेव्हा जेव्हा बँकेला पैसे स्वस्त वापरायला मिळणार आहेत तेव्हा बँक लेंड करताना देखील स्वस्त करणार आहे.
हम्म.
पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा बँक स्वस्तात लेंड करणार आहे तेव्हा बँकेवर बँक जेव्हा लेंड करतं त्याच्यावर असणारे डिपेंडंट बिझनेसेस यांना जेव्हा ते कर्ज स्वस्तात मिळतं तेव्हा त्यांना त्यांच्या बिझनेसला लागणारं फंडिंग जे काही आहे ते स्वस्त मिळाल्यामुळे ते त्यांच्या मार्जिनमध्ये देखील तफावत ही करू शकतात. किंबहुना कस्टमरच्या हातात ते प्रॉडक्ट आणखीन स्वस्तात मिळण्याची शक्यता देखील वाढते. ॲट the same time तोच व्यावसायिक तो व्यवसायाचा व्हॉल्यूम वाढवण्यासाठी जेव्हा एक्सपान्शन करतो, मग तिथे इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्राला फायदा मिळतो, तिथे तुमच्या रिअल इस्टेट कन्स्ट्रक्शन क्षेत्राला फायदा मिळतो, तुम तिथे तुमच्या बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस या सेक्टरला फायदा मिळतो. तिथे ॲक्च्युअल जो प्लॅन घातला जाणार आहे, म्हणजे असं ॲझ्युम करूयात की ती एखादी F M C G company आहे, ओके, तर त्या एफ एम सी जी सा प्रॉडक्ट जे आहे ते कन्झ्युमरला हातात स्वस्त येताना त्याचा फायदा होतो. सो जेव्हा एक गोष्ट निरंजन घडते repo rate नावाची आणि तो कमी होतो, तेव्हा असंख्य वेगवेगळ्या व्यवसायांना ह्याचा फायदा हा होणार आहे. किंबहुना तो फायदा होताना तो डायरेक्टली इनडायरेक्टली कन्झ्युमरच्या हातात येताना देखील दिसणार आहे आणि म्हणजेच कन्झम्पशन इकॉनॉमीचं वाढणार आहे. कन्झम्पशन वाढलं की ऑटोमॅटिकली इकॉनॉमीला, त्या व्यावसायिकांना तो बेनिफिट त्यांच्या पदरात येताना दिसणार आहे आणि इकॉनॉमी ही आणखीन मोठ्या साईजची होण्यात मदत होणार आहे.
ओके. तर म्हणजे तुम्ही म्हणताय असं की जेव्हा रिझर्व्ह बँक repo rate कमी करते तेव्हा बँकाही तो जो काही बेनिफिट त्यांना मिळतोय तो पास ऑन ग्राहकांकडे करतात. तर आता बँकांकडनं ग्राहकांना देण्यात येणारी सगळ्यात एक मोठी सो सेवा आपण म्हणूया ती म्हणजे होम लोन, गृहकर्ज. तर ही होम लोन स्वस्त झाल्यानं त्याचा एकूणच रिअल इस्टेट क्षेत्राला, देशाच्या अर्थव्यवस्थेलाही कसा लाभ होईल असं दिसतंय तुम्हाला?
सो जेव्हा होम लोन स्वस्त होतं आहे निरंजन, म्हणजे साधारण आपण साडेचार पाच वर्ष आधी जर गेलो तर सहा पॉईंट चाळीस टक्के ह्या रेटनी होम लोन मिळत होतं, कारण तेव्हा रेट repo rate ज्याच्याबद्दल आपण बोलतो आहे हा रेट साधारण पावणे सहा सहा टक्के होता. आज हाच रेट जेव्हा आपल्याला आत्ता आर बी आयनं कमी केल्यानंतर सहा टक्के दिसतोय आणि आज होम लोन आठ टक्के सव्वा आठ टक्क्यांवर येताना दिसतंय. हेच वर्षभरांपूर्वी साधारण पावणे नऊ नऊ टक्क्यांना होतं.
हो.
सो ऑटोमॅटिकली तो रेट हा खाली येताना दिसतो. आता जेव्हा होम लोन स्वस्त होणार आहे, आता ह्याचे कॅस्केटिंग इफेक्ट कसे आहेत बघा. जेव्हा मला repo rate कमी करून मिळतोय, मला इन्कम टॅक्सचा बेनिफिट सेंट्रल गव्हर्नमेंटने पास ऑन केलेला आहे, म्हणजे बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर मला कुठलाही टॅक्स भरायचा नाही आहे.
हं.
म्हणजे सात ते आठ हजार रुपये महिन्याची क्रयशक्ती, कन्झम्पशन पॉवर ही स्ट्रेंथ मला सेंट्रल गव्हर्नमेंटने इन्कम टॅक्स वाचवून माझ्या खिशात ही घातलेली आहे. आणि at the same time repo रेटमध्ये कपात झाली आहे, म्हणजे मला गृहकर्ज स्वस्त मिळवण्यात मदत होती आहे. म्हणजे जर मला पूर्वी एक कोटीचं घर घेताना नव्वद हजार रुपये हप्ता जर भरायला लागत होता आणि आज जर तो ब्याऐंशी हजार रुपये भरायला लागत असेल किंवा ऐंशी हजार रुपये भरायला लागत असेल तर माझी ताकद ही वाढली आहे. कारण नव्वद हजार ही कदाचित माझी कॅपॅसिटी भरण्याची नव्हती किंवा माझा एल टी ए असा एक शब्द आहे निरंजन टेक्निकल टर्ममध्ये, जेव्हा बँका होम लोन सँक्शन करतात तर ते एल टी एचं कॅल्क्युलेशन करतात. ह्याच्यावर आपण एक वेगळा पॉडकास्ट करूयात. तर क्रयशक्ती वाढली आहे, जो कोण व्यक्ती घर घेणार आहे हे जेव्हा बँकेला लक्षात येतं तेव्हा बँक मॅक्झिमम फंडिंग करते आणि लोकांना त्यांचं स्वप्नवत घर हे त्यांच्या आवाक्यात येताना दिसतं. सो याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा रिअल इस्टेट क्षेत्राला आहे आणि अर्थव्यवस्थेलाही त्याचा बेनिफिट हा डेफिनेटली होणार आहे. कारण इंडियन रिअल इस्टेट क्षे सेक्टरचा जर विचार केला तर त्रेसष्ट टक्के इकॉनॉमी ही रिअल इस्टेट ह्या क्षेत्रावर चालते. ओके, कारण ह्याला परत कनेक्टिंग सेक्टर्स ही बरेच आहेत.
बरोबर. हं.
जसं रिअल इस्टेटचा विचार केला तर सिमेंट आहे, स्टील आहे, ऑटो आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ऑटो अँसलरी आहे, बँकिंग आहे, फायनान्स आहे, ओके, कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट्स आहेत. सो व्हरायटी ऑफ सेक्टर्स एका क्षेत्राशी निगडीत आहेत. असे जेव्हा ह्या प्रत्येक क्षे क्षेत्रामध्ये काम करणारे एम्प्लॉईज, तिथे काम करणारे कर्मचारी, ह्या सगळ्यांचा विचार केला तर डेफिनेटली ह्यांना हातात चांगला पैसा येताना दिसेल जेव्हा repo rate आणखीन खाली येईल. ओके, आणि मग त्यांचं जर कन्झम्पशन वाढलं तर त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट हा इकॉनॉमीवर असेल, तो पर्सेंटेज वाईज आणखीन वाढत जाईल इम्पॅक्ट, म्हणजे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट इकॉनॉमीवर. repo rate तर आणखीन कमी होणारच आहे. आणि तुम्ही निरंजन जर ऑब्झर्व केलं, कुठल्याही देशाच्या इकॉनॉमीचा जर विचार केला तर ज्या डेव्हलप्ड इकॉनॉमी आहेत त्या डेव्हलप्ड इकॉनॉमीमध्ये तीस चाळीस वर्षांपूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती, म्हणजे those economies were inflated economy before forty years or thirty years or twenty years, आज त्याच डिफ्लेटेड इकॉनॉमी आहे. म्हणजे शॉर्ट टर्म because of काय टेरिफ, ट्रेड वॉर किंवा रशिया युक्रेन किंवा आणखीन असंख्य घटनांमुळे शॉर्ट टर्म इन्फ्लेशन हे वाढलेलं असेल, पण एकंदरीत त्या डिफ्लेटेड कंट्री आहेत आणि त्यामुळे तिथे व्याजाचे दर अत्यंत कमी आहेत. म्हणजे before let say this tariff or before Russia Ukraine or before maybe three to five years back असा जर विचार केला, म्हणजे कोविडच्या आधीचा जर विचार केला, तर जर मी जपानमध्ये कर्ज घेत असेल एक कोट रुपयांचं वीस वर्षांसाठी, तर वीस वर्षात मला अठ्ठ्याण्णव लाख रुपये फेडावे लागत होते.
हो.
त्याच्यावर मला कुठलंही व्याज लागत नव्हतं. ओके. आता ह्याच्यात मला काय सांगायचं आहे किंवा ह्याच्यातून काय आपल्याला निर्देशित करायचं आहे, तर इथे जशी जशी इकॉनॉमी डेव्हलपिंगकडून पूर्ण डेव्हलप नेशनकडे पोहोचते तशी तशी तिथे डेव्हलपमेंटची शक्यता ही धूसर होते. म्हणजे पुढे डेव्हलपमेंट फारशी करण्याची शिल्लक राहत नाही आणि त्या केसमध्ये मग तिथे इन्फ्लेशन, महागाई शिल्लक राहत नाही.
हं.
व्हर्सेस आज जर इंडिया डेव्हलपिंग नेशन म्हणून आहे आणि ते हळूहळू जगाच्या पटलावर पुढे सरकताना दिसतंय, जी डी पी भारताचा वाढताना दिसतोय, तर भारत हा डेव्हलपिंगकडून डेव्हलपकडे जाताना जरी माझ्या मते अजून दोन ते अडीच डेकेड शिल्लक आहेत निरंजन, आपण डेव्हलप नेशन म्हणून, पूर्णपणे डेव्हलप नेशन म्हणून पुढे यायला, तर ही पुढची वीस पंचवीस वर्ष इन्फ्लेशन हे भारतात असणार आहे आणि because of that inflation आपल्याला बेनिफिट हा इकॉनॉमीला ॲज वेल ॲज इन्व्हेस्टरला आणि अल्टिमेटली म्युच्युअल फंड इन्व्हेस्टरला हा होताना दिसतो. आणि म्हणूनच एकंदरीत इकॉनॉमीला बेनिफिट आहे, होम लोन स्वस्त होताना दिसतंय आणि रिअल इस्टेट क्षेत्राला तर डेफिनेटली लाँग टर्मला ह्याचा चांगला बेनिफिट इन्व्हेस्टरच्या पदरात पडताना दिसतोय.
परफेक्ट. कर्जांचा विषय सुरू आहे की स्वस्त झाली कर्ज, म्हणजे होम लोन हे एक झालं, पण बाकी कर्जही जर स्वस्त झाली तर उद्योगांमधली गुंतवणूक वाढून त्यांचाही विस्तार अपेक्षित असतो का? आणि देशांतर्गत अशी सकारात्मक पावलं उचलली जात असली तरी जागतिक घडामोडींमुळे निर्यातीवर मर्यादा येणार आहेत का? I T क्षेत्र यातून सावरेल का? असे अनेक प्रश्न यातून उपस्थित होत आहेत.
आता कसं आहे, जेव्हा कर्ज स्वस्त होतंय तर फक्त काय माणूस घर घेण्यासाठीच कर्ज घेतो का? नाही, तर जी जनता बँकांवर डिपेंड आहे व्यवसायासाठी.
हं.
कारण कसं आहे निरंजन, की बँक हे असं एक माध्यम आहे की जे भांडवलासाठी उपलब्ध आहे आणि आपण जर योग्य व्यावसायिक असू, आपण चांगली मॅनेजमेंट असू, आपल्याकडे बिझनेसची विजिबिलिटी आहे, आपली balance sheet neat and clean आहे, वर्षागणिक आपला व्यवसाय हा वाढत गेलेला आहे, तर बँक चांगला पैसा आपल्यासाठी उभा करू शकते. ओके. आणि जेव्हा मी चांगला म्हणतो तर एखादा व्यावसायिक ज्याला शंभर कोटीचा त्याचा टर्नओव्हर आहे आणि बँक त्याला सी सी म्हणजे कॅश क्रेडिट स्वरूपात किंवा टर्म लोन अशी एक कन्सेप्ट आहे निरंजन, ज्याच्या स्वरूपात मोठा पाऊस पैसा हा उपलब्ध करून देत जर असेल आणि तो पैसा त्याला जर वापरून त्याचा बिझनेस एक्सपान्शन योग्य पद्धतीनं करता येत असेल, आणि नुकतंच आपण झालेल्या पॉडकास्टमध्ये जे बोललो की टेरिफमुळे इंडियावर झालेला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट, याच्यात जर व्यावसायिकाला ती मदत होणार आहे आणि त्याचा मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस असेल तर ते एक्सपान्शन करण्यासाठी किंबहुना मोठ्यात मोठं प्रोडक्शन करण्यासाठी जर त्याची स्ट्रेंथ उभी राहणार आहे तर त्याचा बेनिफिट हा अल्टिमेटली म्हणजे त्या व्यावसायिकाला तर होणारच आहे, पण त्या देशाच्या इकॉनॉमीला पण होणार आहे, त्या वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ सेक्टर्सला होणार आहे. एक आता I T क्षेत्र ह्याच्यातून सावरेल का असा तुमचा सबप्रश्न ह्याच्यातला जो होता.
हो.
ओके, निर्यातीवर मर्यादा नक्कीच येणार नाहीत. निर्यात ही आपली हळूहळू वाढतच जाईल, कारण आपला तसाच एक्सपोर्ट निरंजन हा कमी आहे, फार एक्सपोर्ट नाही आहे. We are not known as an export oriented economy. Okay, आपण कन्झम्पशन ओरिएंटेड इकॉनॉमी म्हणून ओळखले जातो. पण ग्रॅज्युअली पुढच्या येणाऱ्या एक डेकेडमध्ये, दीड दोन डेकेडमध्ये we will known as an export oriented economy because of काय मिनिमम इंटरेस्ट रेट.
हं.
ओके, कारण जे जसं मी डेव्हलपिंग आणि डेव्हलप नेशनमधलं मगाशी सांगितलं, जसं जसं आपली स्टेज ही इकॉनॉमीची पुढे सरकत जाईल, जसं आपण पाच ट्रिलियनचे दहा ट्रिलियन हो, दहाचे पंधरा हो, तसं तसं व्याजाचे दर हे खालीच येत जाणार आहेत. याचा जर तुम्ही थोडं बारकाईने अभ्यास केला निरंजन, तर पूर्वी भारतात पी पी एफला, म्हणजे मला चांगलं आठवतं आहे साधारण सोळा सतरा वर्षांपूर्वी लक्ष्मी रोडला पुण्यामध्ये निरंजन चौदा टक्के ते पंधरा टक्के पी पी एफला व्याज असे मोठे मोठे होल्डिंग्स लागलेले मी बघितलेत, जे व्याज आज सात पॉईंट दहा टक्के आहे. आता हे निम्म्यावर आलं आहे निरंजन, किंवा त्याच्यापेक्षाही जास्त खाली आलं आहे.
हो.
तर आजपासून पंधरा वर्षांचा जर विचार केला तर डेफिनेटली पी पी एफचं व्याज हे चार टक्क्यापेक्षा जास्त नसणार आहे. आता जेव्हा ते व्याजाचे दर खाली येणार आहेत, तसेच आपण लोन घेण्याचे व्याजाचे दर देखील खाली येणार आहेत. असं नाही होऊ शकत की पी पी एफला तुम्हाला चार टक्के मिळतंय आणि लोनचा होम लोनचा व्याजाचा दर हा दहा टक्के आहे, तर हे होणे नाही.
हं.
जेव्हा पी पी एफला पंधरा टक्के निरंजन व्याज मिळत होतं तेव्हा होम लोनचा रेट अठरा टक्के होता. सो हा फरक हा होताच ना.
हं.
सो हळूहळू तो रेट हा खाली येत चाललाय, येत राहील. त्यामुळे निश्चिंत राहा. लोकांनी घर जर खरंच स्वतःचं स्वप्न असेल तर ते घ्या, कमी व्याजदरात घ्या. आणि जर आजपासून वीस वर्षांचं कर्ज घेतलं तर तुम्ही ॲव्हरेज साडेपाच सहा टक्क्यांपेक्षा जास्त इंटरेस्ट रेट पे करणार नाही आहात, ह्या हे सुद्धा लक्षात घ्या. ओके, ॲव्हरेज म्हणतो मी, आज मे बी तो आठ टक्क्याचा असेल, ग्रॅज्युअली विसाव्या वर्षी तो चार टक्के असेल, तर ह्याचा मी ॲव्हरेज जेव्हा काढतो तेव्हा तो साधारणतः पाच टक्के, साडेपाच टक्के, सहा टक्के ह्याच्यापेक्षा जास्त येताना दिसत नाही.
हो.
त्यामुळे घाबरू नका, बिनधास्त घर घ्या, आपलं स्वप्न पूर्ण करा, राहत्या घराचं स्वप्न पूर्ण करा.
ज्याने तुम्हाला समाधान मानसिकता मिळेलच, देशाची अर्थव्यवस्था आणखीन वेगानं धावेल, रिअल इस्टेट हे क्षेत्र धावेल आणि त्याच्या माध्यमातून शेअर बाजारात की स्टॉक्समध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये, आता म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर विचार केला तर इथे कुठे आपण स्टॉक स्पेसिफिक नाही सांगत आहोत निरंजन, पण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून रिअल इस्टेट म्हणजे म्युच्युअल फंड गोदरेज प्रॉपर्टीजला पैसे देतात, अशोका बिल्डकॉनला पैसे देतात, लोढाला पैसे देतात, ओके, शापूरजी पालमजीला पैसे देतात. सो ह्या ज्या कंपन्या रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्या आहेत तिथे गुंतवणूक करायला आपल्याला मदत होते आणि अल्टिमेटली आपण रिअल इस्टेटमध्येच गुंतवणूक करतो असा त्याचा अर्थ झाला. सो हे उद्योग मोठ्या प्रमाणावर पुढे सरकतील आणि ह्याचा चांगला फायदा इन्व्हेस्टरला होताना हा दिसतोय, जर मी परत लाँग टर्मचा विचार केला तर.
निश्चितच. पण म्हणजे रेपो दर म्हणजेच व्याज दरात कपात झाल्यानं शेअर बाजारातली पण जी काही सध्याची अस्थिरता किंवा व्हॉलेटॅलिटी म्हणतोय आपण ती कमी होऊन गुंतवणूकदार परत शेअर बाजाराच्या माध्यमातून स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्यास उद्युक्त होत आहेत, होतील असं दिसतंय तुम्हाला?
कसं आहे निरंजन की शॉर्ट टर्म घड घटनांचा खूप मोठा पगडा हा इन्व्हेस्टरवर असतो. ओके, पण त्याने ते बघू नये, जे आपण कायम सांगतो इन्व्हेस्टरला बघू नये याचा अर्थ त्याच्याकडे लक्षच ठेवायचं नाही असं नाही आहे, पण फक्त त्यामुळेच त्या घटनांमुळेच माझ्या पोर्टफोलिओवर खूप मोठा परिणाम होतो आहे आणि तरच मला खूप मोठे रिटर्न मिळणार आहेत किंवा खूप मोठं नुकसान होणार आहे असं अजिबात नाही आहे. एक दुसरं, जेव्हा पाव टक्के अर्धा टक्के व्याजदरात कपात होती आहे आणि जेव्हा काही पर्टिक्युलर बँका ह्या इमिडिएटली रेट हा खाली आणतात, तो मार्केटचा बेनिफिट घेण्याच्या दृष्टिकोनातून, तो लोकांचे होम लोन ट्रान्सफर करण्याच्या दृष्टिकोनातून, तो वेगवेगळे व्यवसाय जे वेगवेगळ्या बँकांवर अवलंबून आहेत ते बिझनेस, क्वालिटी क्रेडिट हा एक शब्द आहे निरंजन. ओके, बँक हल्ली काय शोधते की मला क्वालिटी क्रेडिट हे कसं मॅक्झिमम माझ्या पदरात पडेल, म्हणजे काय की बाबा मला निरंजनसारखी व्यक्ती कशी माझ्या पदरात पडेल की ज्यांनी आजपर्यंत कुठल्याही कर्जाचा हप्ता थकवलेला नाही आहे, त्याला क्वालिटी क्रेडिट असं म्हणतात. कारण जेवढं क्वालिटी क्रेडिट बँकेकडे असेल तेवढं त्यांचे एन पी एस कमी असतील, जेवढे एन पी एस कमी असतील तेवढी ती बँक क्रेडिट वाईज जास्त चांगली असेल आणि त्याचा किंबहुना फायदा हा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून परत इन्व्हेस्टरला होताना हा दिसतो. याचं कारण जेव्हा मी बँकिंग अँड फायनान्शियल सेक्टर असं सेक्टर बघतो ज्याचं सेन्सेक्समधलं स्थान किंवा निफ्टीमधलं स्थान हे खूप मोठं आहे, म्हणजे पस्तीस चाळीस टक्के ॲलोकेशन हे ह्या एका सेक्टरचं आहे निरंजन.
बर.
जेव्हा मी सेन्सेक्स किंवा निफ्टीचा विचार करतो, तर आता एवढी मोठी साईज जर एका सेक्टरची असेल तर त्याच्यावर घडणाऱ्या घटनांचा फायदा हा नक्कीच, पॉझिटिव्ह फायदा हा नक्कीच इन्व्हेस्टरच्या पदरात हा पडताना दिसतो. सो त्यामुळे क्रयशक्ती आपली वाढतीये तर त्याचा योग्य बेनिफिट investment च्या माध्यमातून देखील घ्या. आणि जसं मी मगाशी म्हटलं, via real estate investment fund किंवा via banking and financial services fund किंवा आणखीन आपले डायव्हर्सिफाईड फंड जे आपल्या लाँग टर्मच्या गोलसाठी आहेत, त्याचा योग्य आपल्याला गोल अचीव करताना कसा बेनिफिट हा करून घेता येईल. आणि repo rate कमी झाल्यानंतर माझ्या मते, म्हणजे मी जो अभ्यास केला आहे निरंजन, प्रत्येक पंचवीस पैशांची घसरण ही साधारण चाळीस हजार करोडची लिक्विडिटी मार्केटमध्ये आणते.
हो.
आता एवढा मोठा नंबर जेव्हा येतो, आता ऑफकोर्स हे बँकिंग चॅनलच्या माध्यमातून घडतं, जेव्हा मॅक्झिमम लोक कर्ज घेतात, होम लोन घेतात, कार लोन घेतात, पर्सनल लोन घेतात, बिझनेस लोन घेतात, स्टार्टअप फंडिंगसाठी पैसे उचलले जातात. ह्या सगळ्या माध्यमातून जेव्हा स्वस्त कर्ज जेव्हा मिळतं तेव्हा व्यावसायिकाला देखील त्याचं समाधान मिळतं. कारण जेव्हा म्हणजे निरंजन वीस टक्क्याने कर्ज मिळत होतं बिझनेस लोन, तेव्हा व्यावसायिक तेवढ्या मोठ्या प्रमाणावर कॅपेक्स करत नव्हते भारतामध्ये, एक्सपान्शन करत नव्हते. जेव्हा आज मला स्वस्त कर्ज अवेलेबल आहे तेव्हा मी एक्सपान्शनचा विचार करतो, व्यवसाय मोठा करण्याचा विचार करतो, कारण माझ्यासाठी फंडिंग देणारी विश्वासाची बँक कमी व्याजदरात माझ्यासाठी उपलब्ध आहे. आणि हे सगळं करताना because of repo rate जो विषय आज आपण छेडला आहे, ओके, याची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. ओके, आणि हा repo rate हळूहळू दिवसागणिक कमी होत जाईल. एक पर्टिक्युलर पिरियड येईल की जिथे तो परत वाढेल. ओके, पण एकंदरीत आजपासून दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा repo rate मला नाही वाटत तीन, साडेतीन, चार टक्क्यांपेक्षा जास्त असेल जर मी पंधरा, अठरा, वीस वर्षांचा विचार करतो. आणि जेव्हा असं घडेल तेव्हा इन्व्हेस्टरचा रिटर्न देखील आणखीन चांगला, सुस्थितीत, स्टेबल असा त्याला दिसेल, कारण इकॉनॉमीसुद्धा त्या पद्धतीने पादाक्रांत झालेली असेल, पुढे सरकलेली असेल, इकॉनॉमीची साईज वाढलेली असेल आणि म्हणूनच इन्व्हेस्टरची रिटर्न मिळण्याची शाश्वती ही देखील वाढत जाईल. पण याचा उलट अर्थ निरंजन असा आहे की जसा repo rate कमी होतो तसं तसं इन्फ्लेशन पण कमी होणार आहे, तसं तसं तुमचे रिटर्न ऑन investment देखील कमी होणार आहे. म्हणजे आज जर रेपो सहा साडेसहा टक्के आहे आणि जेव्हा मला ॲव्हरेज इक्विटी म्युच्युअल फंडला बारा टक्क्याचा रिटर्न येताना दिसतो, पंधरा टक्क्याचा रिटर्न येताना दिसतो, तसंच तो रेपो जेव्हा खाली येईल तेव्हा हा रिटर्नसुद्धा आठ दहा टक्क्यांवर येईल. हे सुद्धा इन्व्हेस्टरने लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे.
खूपच महत्त्वाच्या इन्साइट्स तुम्ही या उत्तरातून दिलेल्या आहेत. एक शेवटचा प्रश्न की रिझर्व्ह बँकेनं repo rate कमी केल्यावर लगेचच बँक ऑफ इंडिया आणि युको बँकेनं कर्जदरांमध्ये पाव टक्के कपातीची घोषणा केली, जी एक्सपेक्टेडच होती, पण या दोन बँकांनी सुरुवातीला ती केलेली आहे. तर या घडामोडींकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे हे सगळं डिस्कशन आपण केलेलंच आहे, पण बँका जेव्हा थेट अशी रिझर्व्ह बँकेचं हे फॉलो करून कर्ज स्वस्त करतायत, त्याचा थेट बेनिफिट हा ग्राहकांना किंवा गुंतवणुकीकडचा कलही वाढतोय त्याच्यामुळे.
एखादी पर्टिक्युलर बँक झपाट्याने रेट पटकन खाली आणते आर बी आयच्या रेपो रेटनुसार, त्याचा बेनिफिट हा नक्कीच ग्राहकांना, म्हणजे आता समजा जर माझं कर्ज हे बँक ऑफ इंडियाकडे असेल होम लोन किंवा युको बँकेकडे असेल तर मला डेफिनेटली मोठा बेनिफिट माझ्या पदरात इमिडिएट मिळतो. कारण मी जर साडेसहा टक्के repo rate प्लस बँकेचं मार्जिन असा जेव्हा मी विचार करतो आणि जर मी आठ टक्क्यांनी जर माझं कर्ज आत्ता सुरू असेल तर तेच कर्ज माझं साडेसात टक्क्यांनी होणार आहे, तेच कर्ज माझं पावणे आठ टक्क्यांनी होणार आहे, म्हणजे पॉईंट पंचवीस पॉईंट पन्नासचा फरक मला इमिडिएट बेसिसवर मिळणार आहे.
हम्म.
आता हा फरक म्हणजे माझं जर पंधरा वर्ष लोन शिल्लक असेल तर गुणिले पंधरा वर्ष एवढं माझं व्याज हे वाचणार आहे. आता एवढं जेव्हा माझं व्याज वाचणार आहे तेव्हा तोच पैसा माझ्या हातात खेळता राहणार आहे आणि तो जेव्हा खेळता राहणार आहे तीच वाचलेली रक्कम जर मी investment मध्ये एस आय पीच्या माध्यमातून त्या ड्युरेशनसाठी कमिट केली, ओके, तर मला अल्टिमेटली चांगला पैसा माझा बाजूला पडताना दिसतो.
हम्म.
आणि ह्याच्यात एक नक्की आहे निरंजन, की समजा मी एक कोटी रुपयाचं कर्ज घेऊन ऐंशी हजार रुपयांचा हप्ता भरत असेल, त्याचबरोबर समजा मी एक पंधरा वीस हजार रुपयांची एस आय पी सुरू केली तर पंधरा ते वीस वर्षानंतर माझ्या घराची जी किंमत आहे तेवढीच व्हॅल्यू माझी एस आय पीची होते किंवा तेवढे रिटर्न ऑन investment मला येताना दिसतात because of compounding, because of तेवढं लाँग टर्म मी investment केल्यामुळे. आणि अशा पद्धतीने गुंतवणूक देखील आपली आपण वाढवू शकतो repo rate कमी झाल्यामुळे.
वा, इथे मला सगळ्या श्रोत्यांना सांगायला आवडेल की आत्ता भूषण यांनी कंपाऊंडिंगचा उल्लेख केला, तर मॅजिक ऑफ कंपाऊंडिंग किंवा सिक्रेट ऑफ कंपाऊंडिंग काय आहे नेमकं, त्याच्यावरही आम्ही एक एपिसोड केलेला आहे. त्याच्यामुळे जे सतत लाँग टर्म investment चं महत्त्व जे आपण सांगतोय प्रत्येक एपिसोडमधनं, तर तेही तुम्हाला कळेल. त्यामुळे तो जर एपिसोड ऐकला नसेल, ऐकायचा राहिला असेल तर तोही नक्की ऐका. आणि या एपिसोड संदर्भात काही तुमच्या मनात शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही crescent ला हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड सर्कलना, नातेवाईकांनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescent च्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता.
आत्ता आपण ऐकलात bhushan wani आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, investment एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. Crescent एस आय पी ची वाट नवी, crescent देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Disclaimer, mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.